नमस्कार मंडळी, Vidarbha aawajच्या स्टुडिओमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेना शिंदेगटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ.शालिनीताई दिलीप सोनटक्के. नमस्कार.
नमस्कार.
आपले खूप खूप स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये. तुम्हाला शिंदे गटाकडनं, शिवसेनेकडनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. काय विकासाचा कुठला अजेंडा घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या रणांगणात यावेळेस उतरला आहात?
विकासाचा अजेंडा म्हणजे मी गेल्या एक महिन्यापासून उमरेड शहरामध्ये फिरते आहे. प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक रस्त्याने मी फिरते आहे. तर मला असंख्य समस्या आपल्या उमरेड शहरामध्ये दिसत आहेत. असंख्य आहेत, पण मी त्याच्यातल्या ज्या म्हणजे मला जे महत्त्वाचे वाटते की ज्याला पहिले प्रायोरिटी त्याला द्यायला पाहिजे, तर अशा सगळ्यात पहिली म्हणजे माझी एक समस्या आहे की जी बाजारामध्ये जे चिठ्ठ्या काढल्या जातात, बाजार चिठ्ठी ज्याला म्हणतो आपण, तर ती मला टोटली बंद करायची आहे. सगळ्यात पहिले मला माझं प्राधान्य त्या याला राहील, कारण गरीब जे असतात बिचारे आपले फेरीवाले, त्यांना जास्त म्हणजे त्यांच्याकडून पैसे जास्त उकळण्यात येतात, तर मला ते कुठेतरी बंद करायचं आहे.
फेरीवाले.
हे सगळ्यात पहिलं माझं हे राहील. त्याच्यानंतर जर मी जर दुसरं म्हणेल तर मला रस्ते, मला सगळ्यात म्हणजे मी आत्ता पूर्ण उमरेड शहर फिरते आहे, त्या मला एकही रस्ता व्यवस्थित दिसत नाही. प्रत्येक रस्त्यावर कुठे ना कुठे खड्डा दिसतो. तर मी जर निवडून आली तर माझं एक विजन राहील की मी सगळ्यात आधी रस्त्याचं डांबरीकरण ते करेल. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं महिला सक्षमीकरण आहे, तर मी त्याच्यावर जास्त प्राधान्य देईन.
सक्षमीकरण.
कारण छोटे छोटे महिलांचे उद्योग असतात, जे आपल्या घरगुती महिला आपले छोटे छोटे उद्योग करत असतात, तर त्याला कुठेतरी चालना मिळेल. एक त्याला एक काय म्हणतात आपण थोडं म्हणजे एक त्या दृष्टीनं आपल्याला हातभार लावण्याचा आणि त्याला वर उचलण्याचा प्रयत्न आपण आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे शक्य असेल ते ते मी करण्याचा प्रयत्न करेन.
हातभार लावण्याचा काम.
तर ते जसं आता आपण बाजारामध्ये जातो, आठवडी बाजार आपला खूप मोठ्या प्रमाणात भरतो आणि खेडेगावचे लोक पूर्ण बाजारामध्ये येते, तर तिथे त्या गोष्टीची आवश्यकता असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तिथेच नाही तर बऱ्याचशा ठिकाणी आहे, जसे आपण पुष्कळ ठिकाणी पाहतो जिथे महिलांचं ते असणे हे खूप गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून पण मी काम करण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितच अतिशय चांगला तुमचा अजेंडा आहे, कारण की आपलं उमरेड जे आहे विधानसभा क्षेत्राचं मुख्यालय आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील महिला या ठिकाणी येत असतात. आठवडी बाजार असो किंवा कुठलेही कार्यालयीन कामकाज असो, तर अनेक गर्दीची ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणं आहेत, पण तिथे महिलांसाठी प्रसाधनगृह नाही आहे आणि त्यांची खूप मोठ्या प्रमाणात कुचंबना होते. बऱ्याच ठिकाणी महिला आडोसा घेत त्या ठिकाणी लघुशंकेला बसतात आणि म्हणूनच त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही त्या सगळ्या गोष्टी निकाली काढण्याचा जो मानस या ठिकाणी दाखवत आहे तो अतिशय स्तुत्य आहे.
मी जनतेला अशी विनंती करते की येत्या 2 तारखेला मी व माझ्यासोबत जे 15 नगरसेवक आहे, मी आणि माझे 15 जे नगरसेवक आहे, या नगरसेवकांना काम करण्याची संधी द्या आणि जास्तीत जास्त संख्येने लोकांनी बाहेर पडावं आणि आपला मतदानाचा अधिकार गाजवावा.